नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे शिक्षण क्षेत्रातली आपली अधोगती. अगदी पूर्वी म्हणजे तुम्हाला मी एक सांगतो की स्वातंत्र्यपूर्व किंवा स्वातंत्र्यानंतरसुद्धा एक 10-15 वर्ष असा काळ होता की हुशार लोकं जी होती ही एकतर काय म्हणतात त्याला वकील व्हायची किंवा प्रोफेसर व्हायची. म्हणजे जुन्या काळात तुम्ही बघा, नामांकित प्रोफेसर आहे, नामांकित वकील लोकं आहेत, कारण त्या धंद्याला एक काय म्हणतात त्याला स्टेटस होतं. शाळेतल्या टीचर्सना गुरुजी म्हणायचो आपण, गुरुजींना एक स्टेटस होतं, त्या शिकवणाऱ्या शिक्षिकेंना एक स्टेटस होतं. आज काय परिस्थिती आहे? आज शिक्षकांना ते स्टेटस आहे? आज त्या प्रकारचे शिक्षक आहेत? तर हा एक अत्यंत विचार करण्यासारखा हे आहे. आता याच्यात परत जातीयवाद हा एक भाग आहे. म्हणजे मला कोणी याच्यावर जातीय जातीय म्हणून म्हणतील तर म्हणायचं असेल तर म्हणू देत, मला त्याच्याबद्दल हे नाही, पण जे आहे हे खरं बोलतो आहे मी, जे आहे हे खरं बोलतो आहे मी. पूर्वी हुशार लोक प्रोफेसर व्हायची किंवा शिक्षक व्हायचे. आज ज्याला कुठे काही मिळत नाही, ज्याला कुठली काही नोकरी मिळत नाही, तो माणूस शिक्षक व्हायला जातो किंवा तो माणूस शिक्षक होतो. आज शिक्षकांची इतकी वाईट परिस्थिती आहे की गव्हर्मेंटनी वाऱ्यावर सोडलेलं आहे शिक्षण. आणखीन जे प्रायव्हेट शाळा आहेत त्या प्रायव्हेट शाळांमध्ये अगदी 6,000 रुपये पगारावर शिक्षक नोकरी करतात. त्या 6,000मध्ये आज खेडेगावातसुद्धा काही होत नाही, संसार चालू शकत नाही. आणि जी नवीन शिक्षक भरती झालेली आहे, म्हणजे पूर्वीच्या शिक्षकांमध्ये पूर्वीचे शिक्षक कडक होते, नाही ऐकलं तर मारायचे, चांगल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यायचे. बाबासाहेब आंबेडकरांना प्रोत्साहन दिलेलं आहे किंवा त्यांना जे आडनाव दिलेलं आहे ते एका ब्राह्मण शिक्षकांनीच दिलेलं आहे. त्यांना वरती आणण्यामध्ये जेवढे त्या आंबेडकर गुरुजींचा आणि केळुसकर गुरुजींचा जो बेसिक वाटा आहे, त्यांना सयाजीरावांकडे घेऊन जाणारे किंवा त्यांना शाहू महाराजांकडे घेऊन जाणारे हे केळुसकर गुरुजी होते मुंबईचे, की ज्यांनी यांनासुद्धा मदत केली, कोणाला, महात्मा ज्योतिबा फुल्यांनासुद्धा मदत केली.
तसं म्हणजे ज्योतिबा फुले मुंबईला जायचे तर त्यांच्याकडे उतरायचे, म्हणजे ही कधी 1800तली गोष्ट सांगतो मी तुम्हाला. तर असे ही गुरुजी लोकं होती की ज्यांनी मुलांनी ऐकलं नाही तर मुलांना वळण लावणं, मुलांना दोन फटके घालणं, एक मुस्काडात मारली कुठल्या एखाद्या मुलाला किंवा मारलं कोणाला तर आईवडील जाब विचारायला जायचे नाहीत. आज तसं नाही आहे. आज तसं नाही आहे. आज तू माझ्या ट्युशनला आला नाहीस तर तुला मी फेल करतो, हे हे आहे. कारण शिक्षणामध्ये शिक्षणाचं स्तर वाढलं आहे, पण शिक्षकांचं स्तर कमी झालेलं आहे. म्हणजे आजचे काही शिक्षक असे आहेत, म्हणजे तुमच्या ग्रामीण भागात मी तुम्हाला सांगतो किंवा तुमच्या कॉर्पोरेशनच्या शाळांमध्ये मी तुम्हाला सांगतो की जे शिक्षक आहेत, म्हणजे ग्रामीण भागातले शिक्षक तर माझ्या माहितीप्रमाणे ते मुलांना तंबाखू आणायला पाठव किंवा दारू आणायला पाठव, असे मी टीव्हीवर पण आलेल्या गोष्टी आहेत या. तर मग हे नेमके कोण आहेत आणि असे शिक्षक आपल्याला पाहिजेत का? आणि अशा शिक्षकांवर कुठल्याही प्रकारचा काय म्हणतात त्याला कारवाई होत नाही. म्हणून माझं एक स्वतःचं एक प्रांजळ म्हणणं आहे की शिक्षण, त्याच्यानंतर डिफेन्समध्ये तर नाहीच आहे, पण शिक्षण आणखीन काय म्हणतात त्याला कायदा आणि सुव्यवस्थामध्ये आरक्षण नसलं पाहिजे. तिथे विद्वत्तेलाच प्राधान्य दिलं पाहिजे. विद्वान व्यक्तीच चांगला शिकू शकतो, मग तो कुठल्याही याच्यातला असू देत. काय विद्वान, माझे एक टीचर होते जयस्वाल म्हणून गुजरातमध्ये. म्हणजे जयस्वाल म्हणजे ही जात त्या काय म्हणतात त्याला दारू बनवणारी ही जात ती. काय इंद्रवदन वारले आत्ता 2 वर्षापूर्वीच वारले, इंद्रवदन जयस्वाल म्हणून. पण तो त्या गुजरात म्हणजे बडोद्यामधला एक उत्तम मॅथमॅटिक्स टीचर होता. अत्यंत उत्तम मॅथमॅटिक्स टीचर म्हणून त्यांना ओळखलं जायचं. आणि 11वी 12वीची अगदी त्यांच्याकडे शिकलेला मुलगा कोणी येणारच त्यांच्या हाताखाली शिकलेला. त्यामुळे मी याच्यामध्ये पण हुशार लोकच आपल्याला शिक्षक म्हणून पाहिजेत आणि हुशार लोकच आपल्याला की ज्यांना काही क्वालिटीज आहेत, ज्यांना मोरल सायन्स आहे. आज पोलिसांच्या बाबतीतही मोरल सायन्स नाही आहे आणि शिक्षकांच्या बाबतीतही मोरल सायन्स नाही आहेत.
आज कित्येक ठिकाणी शिक्षक आणखीन हे तंबाखू चोळताना दिसतात तुम्हाला. काय शिक्षण देणार आपण मुलांना? काय आपण त्यांच्यावर संस्कार करणार? सुसंस्कृत शिक्षक खरंच राहिले आहेत का? आणि सुसंस्कृत शिक्षक तुम्हाला पाहिजे असेल तर सुसंस्कृत आणि बुद्धिमान लोकांनाच शिक्षक म्हणून ठेवलं पाहिजे. आणि ज्याला शिक्षणाची, जो फेल होत शिक्षक झालेला आहे तो मुलांना काय शिकवणार? म्हणजे 40-50% वाली लोकं जेव्हा तुम्हाला काय म्हणतात त्याला शिक्षक होतात, तर ते तुमच्या विद्यार्थ्यांवर काय हे करणार? की बिचाऱ्याला कुठेच नोकरी मिळाली नाही, तो तिथे शिक्षक म्हणून जातो. आज खाजगी शिक्षकांचे किती मोठे प्रॉब्लेम्स आहेत आणि गव्हर्मेंट याला काही ॲड्रेस करत नाही आहे. आपण गव्हर्मेंटनी या गोष्टीकडे बघितलं पाहिजे, या गोष्टीला मॅक्झिमम फंड अलॉट करायला पाहिजे. डेव्हलपमेंट करा, पण त्याच्या बाबतीत सुसंस्कृत हे. आज तुम्ही बघा, नेत्यांची मुलं ही नेते होतात कारण त्यांना भ्रष्टाचारच करायचा असतो. कुठलाही नेत्यांचा मुलगा बघा, जो राजकारणात येतो तो कशासाठी येतो? आणि राजकारणात तरी आपण सुसंस्कृत लोक घेतो का? म्हणजे मी तर एक शिक्षक मंत्र्याच्या विरुद्ध 27 पत्र दिली होती आणि त्याला सांगितलं होतं की म्हणजे या ह्याच्यामध्ये की याला तुम्ही पुढच्या वेळेस तिकीट देऊ नका. त्याच्या पक्षाला मी सांगितलं होतं, त्याला तिकीट दिलं पण नाही. म्हणजे माझ्यामुळे दिलं नाही असं मी म्हणत नाही, पण तो कारण हाच भ्रष्टाचार करायला लागला तर कसं व्हायचं? आज तुम्हाला शिक्षकाची गव्हर्मेंट ठिकाणी नोकरी पाहिजे असेल तर तुम्हाला 15-15 लाख रुपये मोजावे लागतात. मग तो शिक्षक तिथे बसून शिकवणार काय? तो प्रायव्हेट ट्युशन घेऊनच 15 लाख रुपये घेणार, आणखीन जो प्रायव्हेट ट्युशनमध्ये येणार नाही त्याला नापास करणार. तो हा घसरलेला जो दर्जा आहे तो सुधारायचा असेल तर आपल्याला मूलभूत याच्यामध्ये बदल करायला पाहिजे. आणि माझं पर्सनल मत असं आहे की तुम्हाला शिक्षण आणखीन कायदा सुव्यवस्थामध्ये आरक्षण काढून टाकलं पाहिजे, तरच तुम्हाला चांगली लोकं तिथे मिळतील. आज एवढंच, धन्यवाद.